पायल तिच्या शेवटच्या सीनसाठी तयार होती. सुंदर पांढऱ्या रंगाची साडी आणि चेहऱ्यावर हलका मेकअप, ओठांवर हलकी केशरी रंगाची लिपस्टिक अशी ती खूप सुंदर दिसत होती. तिच्या नाकात एक पातळ नोज रिंग आणि कानातले छोटे पांढरे मोत्याचे झुमके तिच्या सौंदर्यात भर घालत होते. मधुने तिच्या कपाळावर छोटीशी बिंदी लावली आणि म्हणाली, एकदम चांदणीसारखी दिसते. पायलने हसण्याचा प्रयत्न केला तेव्हा मधुने तिचा फोन टेबलावर ठेवला आणि म्हणाली, चल मी तुझे काही सुंदर फोटो काढते, नेहमीप्रमाणेच छान पोज दे. पायल काहीतरी बोलते त्यापूर्वी आरव तिथे आला. पायलला पाहताच तो तिच्याकडे बघतच राहिला. पायल खूप सुंदर दिसत होती. आरव काहीच बोलू शकला नाही, पण पायल तिची नजर त्याच्यापासून चोरू लागली. मधुने त्या दोघांना पाहिल्यावर ती म्हणाली, पायल, मी विसरले होते, रुद्रने मला बोलावले होते, मी जाते. असे बोलून मधु तिथून निघून गेली. आता खोलीत फक्त आरव आणि पायल एकटेच होते. आरव हळूहळू पायलकडे सरकू लागला आणि पायल उभी राहिली. आरवला तिच्या जवळ येताना पाहून तिच्या हृदयाचे ठोके वाढू लागले. आरव पायलच्या जवळ आला आणि म्हणाला, पायल, मला शेवटच्या सीनपूर्वी तुझ्याशी बोलायचे होते. पायल काहीच न बोलता त्याच्याकडे पाहू लागली. आरव काहीतरी बोलणार होता तेवढ्यात त्याची नजर आरशावर पडली आणि त्याला पायलच्या ब्लाऊजची नाडी उघडलेली निघालेली दिसली. त्याने पायलकडे पाहिले आणि मग हळूच हात वर केले. त्याने पायलचे दोन्ही हात पकडून तिला हळूवार मिठीत घेतले. पायलच्या चेहऱ्यावर हलके हसू उमटले. तिनेही हळूच हात वर करून आरवला पकडले. आरशात बघत आरशात बघत असताना आरवने तिच्या ब्लाऊजच्या नाडीला हात लावताच पायलचे डोळे मोठे झाले. त्यानंतर आरवने नाडी बांधायला सुरुवात केली. पायल डोळे मिटून मनात म्हणाली, मला माहीत नाही आरव सर सत्य जाणून घेतल्यानंतर काय निर्णय घेतील. ते मला स्वीकारतील की मला त्यांच्यापासून कायमचे दूर करतील. पण त्यांचा निर्णय काहीही असो, मी तो डोकं झुकवून त्यांचा निर्णय स्वीकार करीन. मी काही प्रश्न विचारणार नाही, पण नशिबाने मला आरव सरांच्या जवळ येण्याचे काही क्षण दिले आहेत. मी ते नक्कीच जगेन. कोणास ठाऊक हे क्षण पुन्हा कधीच परत येणार नाहीत. असं मनातल्या मनात म्हणत पायल आरवच्या मिठीत गेली. आरवनेही तिला मिठीत घेतले आणि मनात म्हणाला, आता तू कायम माझ्या मिठीत राहशील पायल, नेहमी. आरवच्या चेहऱ्यावर हलके हसू उमटले. त्याने पायलला स्वतःपासून दूर केले आणि पायलकडे पाहू लागला. पायलला त्याने पायलच्या चेहऱ्याला स्पर्श केला, पण तो स्पर्श करताच आरव अस्वस्थ झाला. घाबरून त्याने पायलच्या कपाळाला आणि मानेला स्पर्श केला आणि म्हणाला, पायल, तुला ताप आहे.
पायलने लगेच त्याचा हात धरला आणि म्हणाली, मला काही झाले नाही, तर प्लीज नाटक बंद करण्याची गोष्ट पुन्हा करू नका, कारण या प्रकरणात मी तुमचे ऐकणार नाही. तुम्हाला समजलं का? पण पायल, तू अशा परिस्थितीत स्टेजवर? आरव एवढेच बोलला होता तेव्हा पायलने त्याला थांबवले आणि म्हणाली, मी तुम्हाला सांगितले होते ना, मी पूर्णपणे बरी आहे. हा फक्त थोडा सौम्य ताप आहे. एक छोटी गोळी घेतल्यावर तो बरा होईल आणि मी ती घेतलेली आहे. तू माझ्याशी खोटं बोलत आहेस. आरवने विचारताच पायलचे डोळे मोठे झाले. मग आरवने तिचे खांदे पकडून तिला जवळ घेतले आणि म्हणाला, पायात दुखत पायात खूप दुखत आहे आणि त्यामुळेच तुला ताप आलाय ना? पायलला काही बोलायचे होते तेव्हा आरवने ओठांवर बोट ठेवले आणि म्हणाला, आता काही बोलू नकोस पायल, काही बोलू नकोस. आता तू स्टेजवर जाणार नाहीस. तुम्ही वेडे झाले आहात का? इथे आल्यानंतर आता मी माझी पावले थांबवणार नाही सर, कारण तसे झाले तर माझी सगळी मेहनत व्यर्थ जाईल. गेल्या दोन तासांपासून मी मागे हटण्यासाठी ही वेदना सहन करत नाही, तर यासाठी सहन करत आहे. जेव्हा हे नाटक यशस्वीरित्या पूर्ण होईल तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर हसू असेल. हे नाटक तुमचे आत्तापर्यंतचे सर्वात मोठे नाटक आहे. तुमचे स्वप्न आहे. ते स्वप्न यासाठी तुम्ही गेल्या तीन महिन्यांपासून रात्रंदिवस मेहनत करत आहे. मी तुमची मेहनत व्यर्थ जाताना पाहू शकत नाही. त्यामुळे जरी स्टेजवर मी मरत असले तरी मी हे नाटक पूर्ण करेन. पायल असे बोलताच आरवने तिला जवळ घेतलं आणि म्हणाला, ठीक आहे, आता तू मरत असशील तरी मी तुला मागे हटण्यास सांगणार नाही. पण नाटक संपल्यावर मी प्रेक्षकांसमोर काहीतरी अनाऊन्स करणार आहे आणि त्यावेळी तू माझ्यासोबत माझा हात धरून उभी राहशील. मला तुझ्याकडून हे वचन हवे आहे. असे म्हणत आरवने पायलकडे हात पुढे केला आणि म्हणाला, मला वचन दे. हसत हसत पायलने तिचा हात त्याच्या हातावर ठेवला आणि म्हणाली, पक्कावाला. आता तुम्ही जा, कारण तुमच्या एंट्रीची वेळ झाली आहे, जा. आरवच्या चेहऱ्यावर हलके हसू उमटले आणि तो तिथून निघू लागला. पण तो निघायला वळताच पायलच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले, कारण तिच्या पायात खूप दुखत होते आणि तिला चक्करही येऊ लागली होती. स्वतःला आधार देण्यासाठी तिने खुर्चीचा आधार घेतला. तेव्हाच आरवने वळून तिला पाहिल्यावर पायल हसायला लागली. तसे तू खूप सुंदर दिसत आहेस. आरवने असे बोलताच पायलचे हसू अजूनच वाढले. आरव तिथून निघून गेला. तो निघून जाताच पायल स्वतःवर नियंत्रण ठेवण्यासाठी खुर्चीवर बसली. तिने टेबलाच्या ड्रावरमधून डॉक्टरांचे पेनकिलर काढलं, पाण्यासोबत घेतलं आणि म्हणाली, भोले बाबा, अजून थोडा वेळ माझ्यासोबत राहा. आरव सरांनी आजच्या दिवसासाठी खूप मेहनत केली आहे. त्यांची मेहनत वाया जाऊ देऊ नका प्लीज.
इथे एक सीन संपताच स्टेज हलला आणि दुसरा सीन सुरू झाला. स्टेजवर I C you setup होता आणि ऋषी बेडवर पडलेला होता. त्याला जबर दुखापत झाली होती. तेवढ्यात राज तिथे आला. येताच त्याने ऋषीला पाहिले आणि विचारले, ऋषी कसा आहेस? राजचा आवाज ऐकून ऋषीने हळू डोळे उघडले आणि राजने विचारले, कसा आहेस? माझ्या आयुष्यातील शेवटचे श्वास मोजत आहे, ऋषी हळुवारपणे बोलला. राजने तोंड फिरवले, हसला आणि म्हणाला, ऋषी कमाल आहे ना, तू नैनाला स्टार बनवण्याचं आमिष दाखवून माझ्यापासून दूर केलं आणि तिच्याशी लग्न केलं, पण आज तू आयुष्यातील शेवटचे श्वास मोजत असताना तुझी पत्नी तुझ्यासोबत नाही. बरं, आता हे बोलून काय उपयोग? मला सांग, तू मला इथे का बोलवले? तुला सांगायला की नैना माझी बायको नाही, ऋषी म्हणाला. ऋषी असे बोलताच राज त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. मग बेडवर पडलेला ऋषी हसत म्हणाला, तू बरोबर ऐकलं, नैना माझी बायको नाही, कारण मी तिच्याशी कधीच लग्न केलं नाही. राज ताबडतोब त्याच्या जवळ बसला आणि त्याच्याकडे आश्चर्याने बघत त्याने विचारले, ऋषी काय बोलतोयस? नैनानेच मला सांगितले आहे की तिने तुझ्याशी लग्न केले आहे. ती तुझ्याशी खोटं बोलली राज. ऋषी असे बोलताच राजची काळजी आणखी वाढली. ऋषी पुन्हा म्हणाला, कारण माझ्या सांगण्यावरून कोयलने नैनाला सांगितले की पाच वर्षांपूर्वी जेव्हा ती तुला सोडून गेली होती तेव्हा तू तिच्याशी लग्न केले होते. राजचे डोळे उघडेच्या उघडेच राहिले, पण ऋषीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो पुन्हा म्हणाला, खरे हे आहे की पाच वर्षांपूर्वी तुझ्याकडून बदला घेण्यासाठी मी तुझ्या आई वडिलांचे अपहरण केले होते आणि नैनाला ब्लॅकमेल केले होते की ती तुला की तिला तुझ्या आई वडिलांचा जीव हवा असेल तर तुला सोडून माझ्याशी लग्न करावे लागेल. त्या मुलीला माझी आज्ञा पाळण्याशिवाय दुसरा पर्यायच नव्हता. तिचं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि तिने तुझ्यासाठी तिच्या संपूर्ण आयुष्याचा त्याग केला राज. तिला तुझ्यापासून दूर करण्यात मला खूप आनंद झाला. तुम्हा दोघांना एकमेकांपासून दूर ठेवून मी तुझ्यावरचा आणि नैनावरचा बदला पूर्ण केला असे मला वाटले आणि मी नैनाला माझ्या डान्स शोसाठी माझ्यासोबत लंडनला घेऊन गेलो. पण तिथे नैनाने डान्स करण्यास स्पष्ट नकार दिला आणि त्याचे कारण तिने मला सांगितले तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच राहिली नाही. राज त्याच्याकडे टक लावून पाहत ऐकत होता. ऋषीने दीर्घ श्वास घेतला आणि पुन्हा म्हणाला, ती प्रेग्नेंट होती. राजला धक्का बसला. त्याला त्याची आणि नैनाची जवळीक आठवू लागली. मग ऋषी पुन्हा म्हणाला, होय राज, नैना जेव्हा तुझ्यापासून दूर गेली तेव्हा ती प्रेग्नेंट होती. तो तुझा अंश होता. ज्या दिवशी तिला ही गोष्ट कळली त्या दिवशी तिला खूप आनंद झाला होता. त्या क्षणानंतर डान्स नाही तर ते मूल आणि तूच तिचं स्वप्न बनलं होतं. म्हणून तिने ठरवलं होतं की ती यापुढे तिच्या स्वप्नांच्या मागे धावणार नाही आणि तुझ्याशी लग्न करून फक्त तुझी बनून तिचे आयुष्य जगणार आहे. तिला माहीत होते की तू सुद्धा हे माहीत झाल्यावर खूप खुश होशील. ती तुझ्या मुलाला या जगात घेऊन येत आहे आणि तिच्याशी लग्न करशील.
पण मी तुला किंवा कोणालाही हे काही सांगण्याआधी मी माझा खेळ खेळला होता. त्यामुळे नैना इच्छा असूनही तुला सत्य सांगू शकली नाही. जेव्हा मला लंडनमध्ये हे कळले तेव्हा मला खूप राग आला आणि मी तिला मजबूर केले की जर तिने तुझ्या मुलाचा गर्भपात करून माझ्याशी लग्न केले नाही तर मी तुझ्या पालकांना मारून टाकेन. एकतर ती तिच्या मुलाला किंवा तुझ्या आईवडिलांना वाचवू शकते. तिने तुझ्या आईवडिलांना वाचवायचे ठरवले, पण हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी मला सांगितले की नैना खूप अशक्त असल्यामुळे तिचा गर्भपात होऊ शकत नाही. तिचा गर्भपात झाला असता तर तिचा मृत्यू होऊ शकतो. तुझी नैना आता माझ्या काही कामाची नव्हती, परंतु मी तिला तुझ्याकडे परत येऊ देऊ शकत नव्हतो. म्हणूनच मी कोयलचा वापर केला. जेव्हा नैना भारतात परतली तेव्हा कोयलने माझ्या सांगण्यावरून नैनाशी खोटे बोलली. ती तिच्याशी लग्न केल्याचे सांगितले. तू तिच्याशी लग्न केल्याचे सांगितले. नैनाचा कोयलच्या बोलण्यावर विश्वास बसणार नाही हे मला माहीत होते. नैना तुझ्याकडे येण्यापूर्वी आणि तुझ्याकडून सत्य जाणून घेण्यापूर्वी कोयल तुझ्याजवळ पोचली आणि तुझ्या ड्रिंकमध्ये नशेचं औषध मिसळून तुझ्याजवळ आली, अगदी नैनासारखी तयार होऊन, गळ्यात मंगळसूत्र आणि कपाळावर सिंदूर लावून. आमचं नशीब खूप चांगलं होतं, कारण तू तिला नशेत नैना समजलं होतं. तुम्हा दोघांना एकत्र पाहून नैनाची खात्री पटली की कोयल खरं बोलते आणि तू तिच्याबरोबर खूप खुश आहेस, म्हणून ती मुंबई सोडून कायमची शिमल्यात स्थायिक झाली. ऋषी राजला संपूर्ण हकीकत सांगत होता आणि इकडे पायल मेकअप रूममध्ये बसून आरवला टीव्हीवर स्टेजवर पाहत असताना नाटक नीट पूर्ण हो अशी तिच्या भोलेबाबांना प्रार्थना करत होती. तेव्हा श्रुती एका सुंदर पाच वर्षाच्या मुलीला तिथे घेऊन आली आणि म्हणाली, हे घे नैना तुझी मुलगी, ती सुद्धा तिच्या शेवटच्या सीनसाठी तयार आहे. पायल हसली आणि मुलीला मिठी मारत म्हणाली, माझी छोटी राजकुमारी खूप सुंदर दिसत आहे. पायलने टेबलावर ठेवलेले एक मोठे पॅकेट मुलीला दिले आणि पुन्हा म्हणाली, रायमा, आता आपण पुन्हा स्टेजवर जाणार आहोत आणि तुला माहीत आहे की स्टेजवर गेल्यावर तुझी मम्मी श्रुती नाही तर मी मी आहे, म्हणजे नैना आहे. हो आंटी, मला आठवतंय, असे म्हणत रायमाने ते पॅकेट घेतले आणि तिच्या छोट्या खुर्चीवर बसून बॉक्स उघडून त्यातून कुकीज काढल्या आणि खायला लागली. तिला पाहून पायल हसली. ती श्रुतीला म्हणाली, हिला स्टेजजवळ नेऊन बसव. श्रुती श्रुती हसली. तिने तिच्या मुलीला उचलून घेतले आणि तिथून निघून जाऊ लागली. तेव्हा मधू म्हणाली, पायल, मला तुझी खूप काळजी वाटते. तू नक्की हा शेवटचा सीन करू शकशील? तुम्ही दोघंही खूप करताय यार. मी तुम्हाला शंभर वेळा सांगितलं आहे की मी एकदम बरी आहे, पण तुला आणि आरव सरांना माझी जास्तच काळजी आहे. पहिली गोष्ट म्हणजे मी या विचाराने काळजीत आहे, मला माझ्या आवडत्या आरव राठोडचे लाईव्ह नाटक पाहण्याची संधी मिळाली, पण नाही, मी मागितलेल्या गोष्टी भोले बाबा मला देतात का? पायल एवढंच बोलली तेव्हा मधू तिच्या समोर हात जोडून म्हणाली, धन्य आहेस पायल मॅडम, धन्य आहेस तू. मुली मरतात आरव राठोडसोबत स्टेजवर डान्स आणि रोमॅन्स करण्यासाठी, आणि तुझ्या भोले बाबाने त्याच आरव राठोडला तुझ्या भांगातले कुंकू बनवले आहे. तरीही भोले बाबांविरुद्ध तुझी तक्रारच आहे. खूप तर हे होतंय. मधुने असे बोलताच पायलला तो क्षण आठवला जेव्हा आरवने संपूर्ण जगासमोर तिच्या भांगात कुंकू भरले होते. तिच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तिला हसताना पाहून मधू तिच्या शेजारी बसली आणि तिचा हात तिच्या खांद्यावर ठेवत म्हणाली, तुम्ही दिवसभर आरव सरांसोबत हातात हात घालून रोमॅन्स करण्यात घालवते, तरीही तुझी भोले बाबांविरुद्ध तक्रार आहे. हे खूप चुकीचं आहे पायल. पायल उदासपणे म्हणाली, पण हा आनंद कायमचा नाही मधू. आज जर त्यांना कळले की माझे लग्न झाले आहे आणि माझा राक्षस नवरा अजूनही मला शोधत आहे हे जाणून जर आरव सरांनी मला स्वीकारले नाही आणि मी त्यांची फसवणूक केली म्हणून मला त्यांच्या आयुष्यातून हाकलून दिले तर मी हे सहन करू शकणार नाही. पण सत्य त्यांच्यापासून लपवणार पण नाही. मी त्यांना नक्की सत्य सांगेन. पायलचे बोलणे ऐकून मधू मनातल्या मनात हसत म्हणाली, आरव सरांना तुझा भूतकाळ कळू नये कळूनही त्यांच्यावर काही परिणाम झाला नाही पायल. त्यांचे तुझ्यावरील प्रेम कमी होण्याऐवजी वाढले आहे. मला हे सांगून तुझा त्रास कमी करायचा होता, पण आरव सरांनी तुला काहीही सांगण्यास मनाई केली आहे. त्यामुळे मला आणखी काही काळ गप्प बसावे लागेल. तेव्हा पायल मधुला म्हणाली, ठीक आहे, आता हे सगळं सोड आणि निदान काही वेळ का होईना मला आरव सरांना स्टेजवर अभिनय करताना बघू दे. मधू उठली आणि म्हणाली, ठीक आहे मॅडम, तुमच्याकडे अजून पंधरा मिनिटे आहेत, तुम्ही आरामात नाटक बघा, मी तुझ्यासाठी चहा पाठवते. पायलने हळूच मान हलवली तेव्हा मधू तिथून निघून गेली. ती निघून जाताच पायलने हळूच तिची साडी थोडी वर करून तिच्या पायाकडे पाहिले. तिला खूप वेदना होत होत्या. ती हळूच उठली आणि तिने बेड खालून तिची सुटकेस काढली आणि बेडवर ठेवली आणि मग ड्रेसिंग टेबलवरून तिच्या उरलेल्या वस्तू उचलल्या आणि सुटकेसमध्ये ठेवल्या आणि म्हणाली, स्वप्ने सत्यात उतरत नाहीत. वास्तव हे आहे की सत्य कळल्यावर ना आरव सर मला स्वीकारणार आहेत ना आजी लग्न झालेल्या मुलीला सून म्हणून स्वीकारणार आहेत. पण तरीही मी तुला माझी बायको मानतो पायल. राजदीप असे बोलताच पायलचे डोळे विस्फारले. पायलने हिंमत एकटवली आणि हळूच मागे वळून पाहिलं, पण तिच्या मागे कुणीच नव्हतं. पायलने घाबरलेल्या नजरेने खोलीत आजूबाजूला पाहिलं, पण कुणीच दिसत नव्हतं. ती घाबरतच दरवाजाकडे निघाली. दार उघडताच राजदीपने विचारले, मला शोधत आहे का? पुन्हा एकदा राजदीपचा आवाज ऐकून पायलने लगेच मागे वळून पाहिले तर राजदीप त्याच खुर्चीवर बसलेला दिसला जिथे पायल आधी बसली होती. पायल तिथेच उभी राहून थरथरू लागली. क्षणार्धात तिच्या कपाळावर घाम आला आणि मग राजदीप उभा राहिला. कोट नीट करत त्याने पायलच्या दिशेने एक पाऊल टाकले होते. तेव्हा पायलची अस्वस्थता वाढू लागली आणि ती तिच्या जागेवरून हललीही नाही. मग राजदीपने विचारले, काय झाले पायल, एवढी का घाबरतेस? मी राजदीप, तुझा नवरा. राजदीपचा आवाज ऐकून पुन्हा एकदा पायल घाबरून मागे वळली आणि तिथून निघू लागली. पण राजदीपने धावत जाऊन खोलीचा दरवाजा बंद करून दारातच उभा राहिला. पायल त्याच्याकडे डोळे विस्फारून पाहू लागली. तेव्हा राजदीप हसत हसत म्हणाला, बस कर पायल, अजून किती पळून जाणार? पळून पळून थकून जाशील, पण राजदीपच्या नजरेतून सुटू शकणार नाहीस. मी तुझा नवरा आहे, तू कितीही पळून जा, तुला माझ्याकडेच परत यावे लागेल, हो ना? असे बोलून राजदीपने तिला स्पर्श करण्यासाठी पायलकडे हात पुढे केला. तेव्हा पायल घाबरली आणि जमिनीवर बेशुद्ध पडली. ती पडताच राजदीप हसला आणि एका पायावर तिच्याजवळ बसला आणि म्हणाला, तू पण कमाल आहेस पायल, आजही तू मला एवढी घाबरतेस की मला पाहून बेहोश झालीस. तसे जे काही झालं चांगलंच झालं, कारण आरवचं नाटक क्लायमॅक्समध्ये येऊन उद्ध्वस्त झालं. माझ्यासाठी यापेक्षा चांगलं काहीही असू शकत नाही. म्हणून आत्ता मी तुला इथे सोडत आहे, पण पुढच्या वेळी जेव्हा आपण समोर समोरासमोर येऊ तेव्हा तुला माझ्याबरोबर यावे लागेल, हे माझे तुला वचन आहे. असे म्हणत राजदीप उभा राहिला, डोळ्यांवर चष्मा लावला आणि चेहऱ्यावर मंद स्मित घेऊन तिथून निघून गेला. इथे पायलची स्टेजवर एंट्री व्हायला फक्त पाच मिनिटे उरली होती. स्टेजच्या बाजूला उभ्या असलेल्या आदीने सूरजला हाक मारली आणि म्हणाला, जा आणि पायलला घेऊन ये, ती सध्या विंगमध्ये असायला हवी, जा. येस सर, असं म्हणत सूरज आणि मधू दोघेही धावत पायलच्या मेकअप रूममध्ये आले. पण पायलला जमिनीवर बेशुद्ध पडलेले पाहून त्यांना धक्काच बसला. सूरजने मधूकडे पाहिलं आणि मग पायलच्या गालावर थोपटत म्हणाला, पायल पायल उठ, तुझ्या एंट्रीची वेळ झाली आहे. सूरजला पायलचा चेहरा गरम वाटत होता, म्हणून त्याने पायलच्या कपाळाला हात लावला आणि म्हणाला, अरे देवा मधू, हिला तर ताप आहे. I know, पायाला खूप प्रेशर दिल्याने तिला ताप आला आहे. मी तिला सांगितले होते की आता तिला स्टेजवर जाणे कठीण होईल. मधूने हे सांगता सूरज लगेच म्हणाला, नाही मधू, पायल यावेळी बेशुद्ध होऊ शकत नाही. तिच्याशिवाय नाटकाचा क्लायमॅक्स सीन होऊ शक्य होणार नाही. आपण असे शेवटी येऊन बॅकअप करू शकत नाही. पायलला उठावे लागेल. तिने जी जबाबदारी उचलली होती ती तिला पूर्ण करायची आहे. एवढं बोलून सूरज उठला आणि टेबलावर ठेवलेला पाण्याचा ग्लास उचलला आणि पायलच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडलं आणि म्हणाला, पायल उठ, आरव सर तुझी वाट पाहत आहेत. शेवटच्या क्षणी तू त्यांचा विश्वासघात करू शकत नाही. उठ पायल. तेवढ्यात श्रुतीही तिथे आली. पायल जमिनीवर पडलेली पाहून ती घाबरून तिच्याकडे आली. ती पायलच्या तळहाताला चोळत म्हणाली, उठ पायल. इकडे राजदीप पुन्हा आला आणि पहिल्या रांगेच्या कोपऱ्यावरच्या आपल्या सीटवर बसला आणि हसायला लागला.
मागे बसलेल्या रागिणीने त्याला पुन्हा खुर्चीवर बसलेले पाहिले तेव्हा ती मनात म्हणाली, राजदीप खूप आनंदी दिसत आहे. आरवच्या नाटकाचा क्लायमॅक्स सीन होऊ नये म्हणून त्याने व्यवस्था केली आहे असे वाटते. स्टेजवर एक रोडचा सेटअप लावला होता आणि राज बनलेला आरव विस्कटलेले केस आणि डोळ्यात अश्रू घेऊन रस्त्याने चालला होता. त्यानंतर पाऊस सुरू झाला. त्याने आकाशाकडे पाहिले आणि जोरात ओरडला, नैना. राजचा आवाज आजूबाजूला घुमू लागला आणि तो तिथेच गुडघे ठेवून जमिनीवर बसला. त्याने आपले केस दोन्ही हातांनी धरले आणि रडू लागला. काही वेळ रडल्यानंतर त्याने अश्रू पुसले आणि म्हणाला, नाही नैना, आता मी तुला माझ्या आयुष्यातून दूर जाऊ देणार नाही. तुला माझ्या आयुष्यात परत यावं लागेल. मी येतोय तुला न्यायला. एवढं बोलून आरव पटकन तिथून निघू लागला आणि मग सगळे लाईट गेले आणि स्टेज हलला. स्टेजवर अजून अंधार होता. संपूर्ण प्रेक्षक लाईट लागण्याची आतुरतेने वाट पाहत होते. राजदीप हसत म्हणाला, आता ही लाईट कधीच चालू होणार नाही, कधीच नाही. पण तेवढ्यात लाईट लागली आणि सगळ्यांना नैना हळूहळू स्टेजवर आपली सुटकेस घेऊन पुढे जाताना दिसली. तिला स्टेजवर पाहून राजदीपने रागाने हात आवळले, पण बाकी सगळे खूप खुश झाले. एअरपोर्ट बोर्ड पाहिल्याबरोबर नैना रडायला लागली आणि पुढे जाऊ लागली. पण तेवढ्यात राज आला आणि नैनाने सुटकेस धरलेला तिचा हात धरला. नैनाने मागे वळून पाहिलं तर समोर राज उभा होता. त्याला समोर पाहून नैनाच्या रडणाऱ्या चेहऱ्यावर हसू उमटले. ती राजला हात लावण्यासाठी पुढे सरकली होती तेव्हा अचानक तिने स्वतःला थांबवले, कारण तिला आठवले की राज आता कोयलचा नवरा आहे. तिच्या डोळ्यात बघत राजने तिचा हात पकडला तेव्हा तिने हात खाली केला. त्याने हळूच नैनाचा धरलेला तळहात गालावर ठेवला तेव्हा नैनाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मग राजने तिच्या तळहाताचे चुंबन घेतले आणि म्हणाला, नैना, मला असे स्पर्श करण्याचा अधिकार आजही तुझाच आहे. हा अधिकार मी आजपर्यंत कोणालाही दिला नाही, जसे आजही तुला स्पर्श करण्याचा अधिकार फक्त मलाच आहे. असं म्हणत राज नैनाच्या जवळ आला. त्याने नैनाच्या चेहऱ्याला दोन्ही हातांनी स्पर्श केल्यावर नैनाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि अचानक आभाळातून पाऊस पडू लागला आणि दोघेही ओले होऊ लागले. राज आकाशकडे बघत म्हणाला, हा पाऊस पुन्हा एकदा आपल्या प्रेमाचा साक्षीदार झाला आहे. नैनाने हसत हसत राजचे तळवे चेहऱ्यावरून काढले आणि म्हणाली, आज हा पाऊस आपल्या प्रेमाचा साक्षीदार नाही तर आपल्या कायमच्या वियोगाचा साक्षीदार असणार आहे. कारण मी हे शहर सोडून कायमची बंगलोरला जात आहे आणि परत कधीही येणार नाही. राजने तिचे दोन्ही खांदे पकडून तिला जवळ घेतले आणि म्हणाला, मी तुला जाऊ दिले तरच तू जाशील. नैना रडत म्हणाली, नाही राज, आपण दोघे एकमेकांपासून इतके दूर गेलो आहोत की आता कधीही जवळ यायचा प्रयत्न केला तरी आपले मार्ग कधीच एक होऊ शकत नाहीत.
कारण मी कोणाचे तरी बसलेले घर उद्ध्वस्त करण्याचे पाप करू शकत नाही. नैना, जे घर कधीच बसले नाही ते कसे उद्ध्वस्त करू शकतेस? राज असे बोलताच नैना आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागली. मग राज तिच्या डोळ्यात बघत म्हणाला, मी कोयलशी लग्न केले नाही नैना. राज असे बोलताच नैनाचे डोळे विस्फारले. धन्यवाद.